नमस्कार, नंदाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आमच्या सोलापूर भागाकडील sandge बनवण्याची एकदम साधी सोपी पद्धत पाहणार आहोत, पण खायला मात्र अतिशय खमंग आणि चवीलाही तर विचारूच नका, एवढे चविष्ट हे sandge लागतात. तर चला जरा ही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर sandge आपण मिश्र डाळीपासून बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 1 किलो मटकीची डाळ घेतलेली आहे. आमच्या सोलापूर भागाकडे sandge बनवताना मात्र जास्त करून मटकीच्या डाळीपासून बनवला जातो. तर इथे मी 1 किलो मटकीची डाळ घेतलेली आहे. पाव किलो हरभरा डाळ, पाव किलो म्हटलं तर बरोबर 1 कप भरलेला आहे, बघू शकता. आता याच कपाने 1 कप फुल भरून मुगाची डाळ घेतलेली आहे. आता या तिन्ही डाळी मिक्स करून असा एक सुती कॉटनचा कपडा ओला करून घ्यायचा आणि ही डाळ त्यावर टाकून छान पुसून घ्यायची, जेणेकरून यावर काय धूळ, माती, पावडर काय असेल ती निघून जाईल. तर पहा, मस्त ही डाळ ओल्या कपड्याने पुसून घेतलेली आहे. तुम्ही हवं तर सेपरेट सेपरेट ही पुसून घेऊ शकता. आता या डाळीला आपण मंद गॅसवरती हलकसं भाजून घ्यायचंय. या डाळी करपूही द्यायच्या नाही आणि जास्त वेळही भाजून घ्यायच्या नाहीत. हलकसं खमंग वास येऊ लागला की डाळ काढून घ्यायची. फक्त 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायचं. अशा पद्धतीने बघू शकता की डाळ आपण हातावरतीही घेऊ शकतो, चटका बसणार नाही अशी ही डाळ भाजून घ्यायची. आता ही डाळ आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने ही डाळ बाकीची भाजून घ्यायची. भाजण्याचं कारण काय, त्यामुळे sandge वाळल्यानंतर न खमंग लागतातच. दुकानामध्ये खूप दिवसाची डाळ असली किंवा त्याला जाळी लागलेली असली किंवा मस्किड झालेले असतील तर अशी डाळ भाजून घेतली की त्यातील जाळी वगैरे नष्ट होतात, त्यामुळे भाजून घ्यायची. तर डाळ आपली भाजून झालेली आहे. आता ही संपूर्ण डाळ थंड करून घ्यायची आणि मगच गिरणीतून जाडसर भरड करून आणायची. तर इथे पहा, डाळ मी गिरणीतून दळून आणलेली आहे, बघू शकता छान भरड करून दिलेली आहे. आता हे पीठ आपण एका ताटात किंवा पाटीत काढून घ्यायचं, ज्यामध्ये आपल्याला पीठ मळता येईल. तर इथे मी संपूर्ण पिठाचे sandge बनवून घेणार आहे. sandge खमंग आणि चविष्ट लागावे त्यासाठी एक मसाला करून घेऊया. तर इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची चवीनुसार कमी जास्त टाकायची. 3 लसणाच्या गड्ड्या सोलून त्याही घेतलेल्या आहेत. 3 चमचे जिरे. आता हे मिक्सरला पाणी न टाकता वाटून घ्यायचे. तर पहा, मस्त वाटून घेतले. तर या पिठामध्ये आपण 1 चमचा हिंग, हिंग मात्र आवर्जून घाला, खूप छान हे sandge लागतात बनवल्यानंतर. 2 चमचे मीठ, मीठ आपल्या चवीनुसार टाकायचे. 4 चमचे मी लाल तिखट घेतलेलं आहे. हे तिखट कमी तिखटाचं आहे म्हणून मी 4 चमचे घेतले. आता sandge वाळल्यानंतर न कधी कधी पहा सांडग्यांना पांढरा कलर येतो, तर तो येऊ नये म्हणून इथे आपण 2 चमचे हळद टाकलेली आहे. आता मी sandge 1.5 किलोच्या प्रमाणात बनवलेले आहेत म्हणून मी मसाल्याची क्वांटिटी थोडी जास्त घेतलेली आहे. 1.5 किलोसाठी अगदी परफेक्ट हे प्रमाण आहे मसाल्यांचं. आता मिक्सरला जे वाटण वाटलेलं होतं तेही ह्यामध्ये टाकून घ्यायचंय. वरून बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर टाकायची.
कोथिंबीर टाकायला अजिबात कंजूसपणा करू नका, कारण sandge हे आपण वाळवूनच घेतो, त्याचबरोबर कोथिंबीरही वाळली जाते, पण कोथिंबीरमुळे याची चव मात्र आणखीनच वाढते. आता हे हाताने छान मिक्स करून घ्यायचे. सगळे मसाले छान पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता पीठ मळताना मात्र पाणी थोडं थोडं करूनच टाकून मळून घ्यायचे. एकदमही पाणी टाकून घेऊ नका, कारण पीठ पातळही होऊ शकतं. त्यामुळे जसं लागेल तसं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचे. तर पहा, मस्त हे पीठ मळून झालेलं आहे. जास्त घट्टही ठेवलं नाही आणि एकदम सैलसरही ठेवलं नाही, असं मीडियम हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण अर्ध्या तास मुरायला ठेवायचं आहे. मुरायला ठेवल्यानंतर हे पीठ अजून घट्ट होतं, म्हणून वरून थोडंसं पाण्याचा शिंतोडा मारून हे पीठ झाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान पीठ घट्ट न होता मऊसूत राहील. तर पहा, अर्ध्या तासाने झाकण काढून पीठ बघू शकता, अगदी छान हे पीठ मुरलं गेलेलं आहे. आता याचे आपण sandge बनवायला घेऊया. आता sandge करायला सोपे जावे म्हणून काय काय जण भरपूर सारं हाताला पाणी लावून किंवा पीठ ओलं करून घेतात, पण तसं करायचं नाही. त्यामुळे sandge वाळल्यानंतरनं त्याचा कलर पांढरट होतो, असं पिवळसर राहत नाही आणि sandge थोड्याच दिवसानंतरनं त्याला जाळीही धरायला लागते. त्यामुळे sandge बनवताना जास्तीचं पाणी न घेता असं फक्त 4 बोटं पाण्यात बुडवून ती झटकून घ्यायची आणि मग हा गोळा फक्त ओला करून घ्यायचा, तेही हाताला चिटकू नये म्हणून, आणि छोटे छोटे sandge पाडून घ्यायचे. जर मध्ये आधे वाटलं की हाताला चिटकते तर पुढचं असं बोट पाण्यात भिजवून घ्यायचं, अजिबात हाताला चिटकत नाही. तर असे छान sandge मस्त छोटे छोटे साईजमध्ये बनवून घ्यायचे. फार मोठे बनवायचे नाही, करायला कंटाळा आला म्हणून आपण थोडेसे मोठे करायला जातो, पण वाळल्यानंतरनं त्याची साईज छोटी होते, पण भाजीत शिजवताना मात्र ते मग फार मोठे दिसतात. त्यामुळे छोटे छोटे साईजमध्येच बनवून घ्यायचे. तरी ते पहा, हे sandge घरातच बनवून घेतलेत प्लॅस्टिकच्या कागदावरती. एक दिवस रात्रभर फॅन खाली सुकून घेणार आहे आणि दुसऱ्या दिवशी छान याला कडक ऊन देऊन घेईन. तर पहा, मस्त हे 2 ते 3 दिवसांनी हे sandge उन्हामध्ये कडकडीत वाळून घेतलेत. आता हे sandge वाळले म्हणून लगेच डब्यामध्ये आपण भरून ठेवतो, त्यामुळे काय होतं, सांडग्यांना आतून जाळी लगेच धरते. थोड्याच दिवसात खुमट वासही यायला लागतो, त्यामुळे लगेच भरून ठेवायचं नाही. त्यामुळे 4 ते 5 दिवस उन्हात काय सावलीत काय वाळवून कडकडीत घ्यायचं. तर पहा, मस्त आपले sandge झालेले आहेत. वाळल्यानंतरही बघू शकता, जसं आपण पीठ मळलं होतं अगदी तसाच याचा कलर आलेला आहे. अतिशय खमंग चवदार हे sandge झालेले आहे. हे sandge तुम्ही जेवताना तोंडी लावण्यासाठी म्हणून तेलात तळूनही खाऊ शकता किंवा मुलांनाही खायला देऊ शकता आदल्या मधल्या वेळेस. खूप छान लागतात आणि तितकेच चवदारही लागतात. sandge वाळल्यानंतरनं याची ही भाजीही मी केलेली आहे, बघू शकता.
अगदी मटणाच्या वरची ही भाजी झालेली आहे. जर तुम्हाला ही ह्या सांडग्याच्या भाजीची रेसिपी पाहायची असेल तर कमेंट करून नक्की सांगा, मी नक्की याचा व्हिडिओ बनवेन. तर आजची ही sandgyachi recipe सोलापूर भागाकडील कशी वाटली? जर थोडीही आवडली असेल तर माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा. आणि जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.